नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी पुरी रेसिपी कशी करायची ते पाहणार आहोत. पुरी तळल्यानंतर जास्त वेळ ती फुगलेली राहण्यासाठी काय करायचं ते सुद्धा या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. शिवाय पुरीसाठी जर परफेक्टपणे पीठ मळलं गेलं तर पुरी जास्त वेळ टम्म राहते. त्यामुळे छोट्या छोट्या टिप्स वापरून पुरी अगदी परफेक्टपणे कशी बनवायची ते आपण येथे शिकणार आहोत. जरी तुम्ही नवीन जरी असाल तरी या व्हिडिओनंतर तुम्हाला पुरी करणं नक्की जमेल. आता एक मोठं ताट घेऊन त्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ येथे मी घालून घेतलं. नंतर मोठ्या 1.5 वाटी गव्हाचं पीठ येथे मी घालून घेणार आहे. गव्हाचं पीठ घरामध्ये किती सदस्य आहे त्यांच्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला येथे आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम सगळं पाणी न ओतता फक्त थोडं थोडं पाणी घालून आपल्याला येथे गव्हाचं पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ अगदी घट्टसर म्हणजे आजीच्या सांगण्यानुसार दगडासारखं पीठ हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, येथे तुम्ही पाहू शकता की पाण्याची मात्रा मी अतिशय कमी घातलेला आहे. जे पाणी आपण प्रथमतः घातलं होतं त्या पाण्यामध्येच हे मळून घ्यायचं. नंतर हातावर पाणी घेऊन फक्त याला शिपका मारू मारू आपल्याला हे पीठ अतिशय घट्ट म्हणजे दगडासारखं मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये अजिबात सैलसरपणा आला नाही पाहिजे. त्यामुळं आपल्या पुऱ्या तळल्यानंतर जास्त वेळ टम्म फुगलेल्या राहतात आणि पुऱ्या अतिशय आपल्या मनासारख्या अशा बनतात. हे पहा, आता हे छान असं भिजून झालं. आता हातावर थोडंसं पाणी घेऊन हे फक्त आपल्याला याला पाणी लावायचं, तेल अजिबात लावायचं नाही. फक्त हातावर पाणी घ्यायचं, हात ओला करायचा आणि हे पीठ आपल्याला वरच्या बाजूनी कडक होऊ नये म्हणून आता 15 मिनिटं हे पीठ आपल्याला झाकण ठेवून भिजून घ्यायचं आहे. हे पहा, आता 15 मिनिटांनंतर गॅसवर एक कढई ठेवून तेल तापायला ठेवलं. पीठ आपल्याला थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. पाणी किंवा तेल न लावता हे पीठ फक्त हाताने आपल्याला येथे मऊ करून घ्यायचं आहे. पीठ छान मऊ झाल्यानंतर त्यानंतर आपण येथे पोळपाट लाटणं पुरी लाटण्यासाठी घेतलं आणि पुरीला लावण्यासाठी तेल घेतलेलं आहे. पिठी घ्यायची नाही, त्यामुळे तेल जास्त ओढलं जातं आणि पुरी व्यवस्थित येत नाही. लिंबापेक्षा मोठ्या आकाराचा उंडा येथे मी करून घेतलेला आहे. हे पहा, या पद्धतीचे आपल्याला उंडे करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने सर्व उंडे येथे करून झाले. आता आपल्याला एका उंड्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर याची पुरी लाटून घ्यायची आहे. बाकीचे उंडे आपण ताटामध्ये येथे ठेवून देणार आहोत.
आता पुरी लाटताना आपल्याला दोन्ही बाजूवर व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने दोन्ही बाजूवर पुरी लाटल्यामुळं ती अगदी व्यवस्थित अशी लाटली जाते, शिवाय गोल गरगरीतही होते आणि या पद्धतीने थोडीशी जाडसर लाटल्यामुळं पुरी अगदी टम्म अशी फुगते. टम्म जर फुगायची असेल तर त्यासाठी आपल्याला पुरी दोन्ही बाजूवर लाटून घ्यायची आहे. हे पहा, आता येथे मी दुसऱ्याही पुऱ्या याच पद्धतीने लाटून घेते. कमीत कमी 10 ते 12 पुऱ्या एका वेळेस लाटल्यामुळं तेल तापल्यानंतर झटपट अशा तळल्या जातात. आता याच पद्धतीने येथे मी 6 पुऱ्या लाटून घेतल्या. आता हे पारंपरिक पद्धतीने कणकेचं शेंगोळे करून घेतलं जातं आणि हेच पुरीचं तेल कसं तापलं आहे हे पाहण्यासाठी टाकलं जातं. आता हे तयार केलेलं कणकेचे शेंगोळे आपल्याला गरम तेलामध्ये सोडून घ्यायचं. यामुळे आपल्याला तेल कसं तापलं आहे हे समजलं जातं. आता शेंगोळे छान तळून झाल्यानंतर हे बाहेर काढून घ्यायचं. आता आपल्याला या गरम तेलामध्ये पुरी व्यवस्थित अशी सोडून द्यायची आणि पुरी सोडून दिल्यानंतर एका बाजूला व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला पुरीला पलटी मारून घ्यायची. हे पहा, आता एका बाजूवर व्यवस्थित अशी अर्ध्या मिनिटाकरता तळून झाल्यानंतर आपल्याला पुरीला येथे पलटी मारून घ्यायची आहे. हे पहा, पुरी अगदी आपली लालसर अशी तळली गेली आहे आणि त्यानंतर आपण पुरीला येथे पलटी मारून घेतलेली आहे. आता दुसऱ्याही बाजूवर आपल्याला पुरी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला बाहेर काढून घ्यायची. याच पद्धतीने लगेच आपल्याला दुसरी पुरी तेलात सोडून द्यायची. एका वेळी तेलात किती पुऱ्या बसतात हे पाहायचं आणि त्यानंतर आपल्याला पुऱ्या सगळ्या याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये जर अजून जास्त तेल सोडलं तर दोन्ही पुऱ्या बसू शकतात, पण पुरी व्यवस्थित टम्म फुगण्यासाठी एका वेळेस येथे मी एकच पुरी व्यवस्थित अशी तळून घेते. कढई जर मोठी असेल तर एकापेक्षा जास्तही पुऱ्या आपण यामध्ये तळून घेऊ शकता. आता याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या येथे व्यवस्थित अशा तळून घेतल्या. हे पहा, या पद्धतीने आपल्या सगळ्या पुऱ्या अगदी व्यवस्थित अशा तळून झाल्या. बटाट्याची भाजी, बेसन, पनीरची भाजी सगळ्या भाजीबरोबर आपण ह्या पुऱ्या सर्व करू शकतो. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.